नमस्कार मंडळी, आपले पुन्हा स्वागत आहे varkari mandali या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत कार्तिक महिन्याची पाचवी कथा, त्रिपुरारी पौर्णिमा कथा, ज्याला देव दीपावली म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करून देवतांना भयमुक्त केले, म्हणून हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. एकेकाळी तीन असुर भाऊ होते, तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. हे तिघे अत्यंत बलाढ्य, पराक्रमी आणि शिवभक्त होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले आणि वर मागितला, हे प्रभो, आम्हाला तीन सुंदर नगर द्या, एक सोन्याचं, एक रौप्याचं आणि एक लोखंडाचं, जी आकाशात, पृथ्वीवर आणि पाताळात राहतील आणि दर 1000 वर्षांनी एकत्र येतील. भगवान शंकरांनी त्यांना वरदान दिले. त्या तीन नगरांना म्हणायचे त्रिपुर आणि हे तिघे बनले त्रिपुरासूर. कालांतराने त्रिपुरासुरांचा अहंकार वाढला. ते म्हणू लागले, आम्हीच देवतांपेक्षा श्रेष्ठ आहोत. त्यांनी देवतांवर अत्याचार करायला सुरुवात केली. संपूर्ण सृष्टी भयभीत झाली. तेव्हा सर्व देवतांनी भगवान विष्णूंना आणि ब्रह्मदेवांना प्रार्थना केली. ते म्हणाले, हे देव हो, जर त्रिपुरासुरांचा नाश नाही झाला तर धर्म नष्ट होईल. भगवान विष्णूंनी देवतांना सांगितले, ही जबाबदारी फक्त भगवान शंकरच पूर्ण करू शकतो. देवतांनी मग भगवान शंकरांची प्रार्थना केली. महादेव म्हणाले, जेव्हा ती तीन नगर एकत्र येतील तेव्हा मी त्यांचा नाश करीन. तो दिवस आला जेव्हा तीनही नगर एका रेषेत आली आणि आकाशात प्रचंड प्रकाश पसरला. भगवान शंकरांनी पृथ्वीचं रथ, सूर्य आणि चंद्र हे चाक, विष्णू बाण धनुष्य आणि अग्निबाणाचा अग्र केला. एकाग्र चित्ताने त्यांनी तो बाण सोडला आणि क्षणात ती तीन नगर भस्मसात झाली. देवतांनी आनंदाने जयघोष केला, हर हर महादेव. त्या दिवशी संपूर्ण आकाशात दिव्यांचा प्रकाश पसरला. देवतांनी नदीत स्नान करून दीपदान केले आणि त्या दिवसाला म्हटलं गेलं देव दीपावली. म्हणतात की ज्याने या दिवशी गंगा, गोदावरी किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केलं आणि दीपदान केलं त्याला अनेक जन्मांचे पुण्य लाभते. या दिवशी भगवान शंकरांचा विजय म्हणजे अहंकारावर नम्रतेचा विजय, अंधकारावर प्रकाशाचा विजय आणि अधर्मावर धर्माचा विजय आहे. म्हणूनच कार्तिक पौर्णिमा ही केवळ पूजा नाही तर जीवनात प्रकाश आणण्याचा दिवस आहे. म्हणूनच कार्तिक पौर्णिमा ही केवळ पूजा नाही तर जीवनात प्रकाश आणण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या मनातील अंधकार दूर करून प्रेम, क्षमा आणि शांतीचा दीप लावावा. त्या दिवसापासून दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला लोक नदीत स्नान करतात, दीपदान करतात, भगवान शंकर आणि विष्णूंची पूजा करतात. या दिवशी गंगेत केलेलं एक दीपदान म्हणजे शेकडो वर्षांचं पुण्य असं मानलं जातं. यालाच देव दीपावली असेही म्हणतात.
जेव्हा देवतांनी प्रथम दिवे लावून आनंद साजरा केला होता. म्हणतात की जो भक्त या दिवशी हर हर महादेव म्हणतो तो त्रिपुरासुरासारख्या अहंकाराचा नाश करतो आणि आयुष्यात खरी शांती आणि प्रकाश प्राप्त करतो. तर मित्रांनो, या कार्तिक पौर्णिमेला तुम्हीही आपल्या घरात दिवे लावा, शिवलिंगाला जलाभिषेक करा आणि मनापासून प्रार्थना करा, हे भोलेनाथ, माझ्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रेम, श्रद्धा आणि प्रकाशाचा दीप प्रज्वलित करा. जय भोलेनाथ. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास कथेला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या